Sahyadricha Rakhandar news. प्रधानमंत्री कुसुम सौर ऊर्जा योजनेचा भोंगळ कारभार, लाभार्थी शेतकऱ्याला सोलर पंप मिळाला नाही, शेतकऱ्याचे लाखोंचे नुकसान, तक्रार करूनही कंपनीवर कारवाई नाही. प्रधानमंत्री कुसुम सौर ऊर्जा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या शेतात सोलर पंप मंजूर करण्यात आला होता. मात्र अजून पावेतो सोलर पंप बसवण्यात आला नसून कंपनीमार्फत उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत आहे. याबाबत शेतकऱ्यांनी तक्रार करून सुद्धा कार्यवाही होत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. प्रधानमंत्री कुसुम घटक व टप्पा 3 योजनेअंतर्गत Wardha जिल्ह्यातील दिग्रस शिवार येथील लाभार्थी ज्ञानेश्वर केशव अवचट यांना दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजी प्रधानमंत्री कुसुम सौर योजनेअंतर्गत सोलर पंप मंजूर करण्यात आला होता. या योजनेअंतर्गत सोलर पंप बसवण्याचे कंत्राट Wardha येथील मे विटेक सन सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड या खासगी कंपनीला शासनाच्या वतीने देण्यात आले होते. मात्र गेल्या अनेक महिन्यापासून अद्यापही काम पूर्ण न झाल्याने शेतकऱ्यांना लाखोंचे नुकसान सहन करावे लागत आहे. शासनातर्फे नियुक्त कंपनीच्या वतीने संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांना सोलर पंप लावून देण्याची जबाबदारी देण्यात आली. मात्र लाभार्थी शेतकऱ्यांचं रेती, गिट्टी, सिमेंट व शेतात खड्डा करून ठेवण्याचा तगादा लावण्यात येत आहे. प्रधानमंत्री सोलर योजना यानुसार कोणतेही साहित्य शेतकऱ्याला खरेदी करायचे नाही, हा सर्व खर्च कंत्राट दिलेल्या कंपनीला करायचा आहे. मात्र असे असताना सुद्धा कंपनीच गेल्या 5 महिन्यापासून संबंधित शेतकऱ्याला हवालदिल करण्याचे काम कंपनीच्या वतीने सुरू आहे. झालेल्या त्रासामुळे कंटाळून शेतकरी ज्ञानेश्वर अवचट यांनी maharashtra ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जाचे कार्यालय गाठून अनेकदा तक्रार सुद्धा केली. मात्र डिम्म प्रशासनाच्या वतीने कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्याने प्रशासनातील अधिकारी व कंत्राटदार यांच्यात साटेलोटे असल्याची चर्चा सर्वत्र करण्यात येत आहे. Sahyadricha Rakhandar करिता राहुल मून, Wardha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.